हे बघ, या मोठ्या मैत्रिणी आणि छोटी मैत्रीण.
ए, अशी मैत्री होती तर जशा वेळेस ना पोरी सोबत होतो मग कालभरीन जाऊन सात घालायची.
बाबा बाबा आमचा ना कामाला ना तर ती फॅट मध्ये ते घेर कसं हातावर घेर लावायचं ते नाही का? मग आमची देव नाही होती गाडी.
फोर व्हीलर पण
मग फॅट पण लागते कार होती कार.
फियाट, हा फियाट होती या टॅक्सी. हा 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 पद्मिनी, फियाट पद्मिनी.
मग इथून ते दिव्यापर्यंत जावं तुम्ही.
हा
मग पहिला लाख चालत.
मग जाम जाम जुनी ड्रायव्हर तू.
हा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज दत्त जयंती आहे. काल ब्लॉग थोडासा लेट आला आणि का आज दत्त जयंती आहे. सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अं, आज आम्ही संध्याकाळी मंदिरात जाणार आहोत. गावातल्या गावात मंदिर आहे, सो आम्ही तिकडे सगळे जाणार आहोत. पण त्याच्या आधी मम्मीची, आम्ही जाणार आहोत केरलाला, ती पण साफसफाई आणि ती पण तयारी थोडी थोडी मम्मीची चालू आहे. दाखवू तुला? दादा बोल, दादा बोल ना, दाखवीन नाही द्या. तो काय मम्मी काम करते. मम्मी दादा बोल ना, तो कॅमेरा फिरवून तुझ्याकडं. दादा बोल. तर हे बघा काय मम्मी काहीतरी ऑप्शन आहे. हा? हम्म. पालखी पण आहे.
किती वाजता कसं कार्यक्रम ते?
चलो आज तर काय आता आम्ही निघालो गावात दत्त जयंतीला जायला. आणि अक्कासाहेब रागवलेत मोठं आहे अजय आहे. आता आता असेल बघा काय तू, आता मम्मी असेल बघा
थांब रे. हा असलो चल मग तुझा पोपा पोपेटा उडवता चल तुझा.
मागच्या मागच्या पार पार पेटा उडवतात. चल मग.
शब्द भेटत नाही यावरी रागवले मम्मी. चाल,
बाबा थांबा, दादा नका लावू.
काय लागतं तुला?
माझी चप्पल लादीवाली मावशी काय होती ते
जागव ठेवायचं ना.
जागून होती ती. आलीच का बाहेर होती, बाहेर होती
हम्म, तिला पाय फुटला असतील मग. निघाल निघाल निघाल.
त्यांची लादीवाली मावशी चप्पल तू रोज उचलून चाललेला.
ही चप्पल मम्मी इथं आत बाहेर काय आणले? ही गाई, ही चप्पल मम्मीची घरात घालायची आहे आणि ती मम्मी आज बाहेर ठेवून गेले
ना बाहेर सकाळ दुपारपासून ना इकडे काय खाली तो कुंड्यांचा पान चप्पल पण मग जुडी अशी घेतली.
लोकल. तर चलो आम्ही काय चाललो आता गावात मंदिरात दत्त जयंती आहे, सो दत्तगुरूंचं दर्शन करून घेऊया आपण.
नाही मम्मीने मला जबरदस्ती ओढणी घालवली. मी कवाच कंचे ड्रेस ओढणी जात नाही. त्या मम्मीने ओढणी
मग ओढणी जेवायला नको मम्मी, बघ मम्मी
काय नाक वरू नाक वरू का तुझा वरू?
मी अजून का ड्रेस ओढणी नाही घातली.
कुठे झाले? तू येत नाही का पाय पडायला?
तिला तिथं लारत नाही घरीत मम्मी.
अरे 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 अरे,
मग काय, चल मी नेता, चल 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 असून दे चल.
ती सायकल पण जुनी आहे.
जुनी नाही, आताच घेतले.
नाही नाही, मी जुनी बघ.
तू तुझ्यातला किती पटली ती विचार नाही का, सोडित नव्हता तिला.
हा
कुठे येतो?
तो गेला.
गेला.
चल आता आम्ही जातो गावात दर्शन करायला.
किती पण भारी कपडे झाले, मी केव्हा ओढणी नाही.
बघ मी तिथे सांगते, मम्मीची मुला बोलते ओढणी घेतली मी.
अरे मी कवा पण कवा बघले कंच्या पण कवा पण भारी कपडे झाले, ओढणी कवा.
ए धर यो प्रज्ञ- आता हे चष्मा घेऊन काय चाललंय? धर.
बघू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. <laughs>
प्रज्ञाचा नंबर आहे का? प्रज्ञा किशोर भाऊ.
आता पप्पांच्या खिशात दिलं बघा.
प्रज्ञा प्रज्ञा
चष्मा घाललेले म्हणजे
बापू.
तुम्ही लावा.
मी लावू का?
प्रज्ञा किशोर भाऊ.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
सो आम्ही पोचलो आता. काय कसा आहेस?
Vikrant Patil.
माझे लहानपणीचे मित्र आले पाटाळ्याचे. <laughs> So आम्ही पोचलो मंदिराजवळ.
Thank you भाऊ, thank you.
कोणला लरो लाईनी?
मी नाही लागला तो लढत होता.
हे आमचा जे पहिले.
अरे कसा आहेस भाऊ?
एकदम मस्त.
झालं दर्शन? सो आम्ही पोचलो आता, अं, जाऊन दर्शन घेऊया आपण. सो गाईज आम्ही दर्शन करून घेतो आणि तुम्ही पण ब्लॉग मधून दर्शन करून घ्या. दीदी तुझं लवकर उरकून द्यायचा आप या मंगला. माझी व्हिडिओ जे खा खत बसले ती पहिले. सो गाईज मी पण पाया पडतो. सो इथे पालखी आहे, आपण पालखीतून पाया पडून घेऊया. आणि आपले दोन मित्र आलेत.
मी त्याला फोन बी करून सांगलेला.
कसा आहेस तू?
बरं एकदम.
कसा आहेस? आणि ते बाळू भेटला काय? बाळू कसा आहेस बाबा? बाळू काय?
चोवीस तास नीट असते वालू.
अं, बाळू नेहमी ऍक्टिव्ह असतो, नेहमी ऍक्टिव्ह ना बाळू.
वायदा.
तेच बोलणार होतो, प्रसाद नाही दिला बरं.
कालच फोन केलता मी नाही विद्याला.
नको. खरं बाळू, अरे क पेंडा लागते क या
बरं आहे ना? तुला लागते परत.
क ह क या
सुंटवडा. सुटोरा सुटोरा.
हा? कुटोरा
हा
भारी तुझा पहिले
त्यांचा ते बी सांग.
कुणाल तो तिकडं.
कुणाला येऊ कोण?
तर काय आता आपल्या जवळ नव दाम्पत्य येत आहे. क ग
आम्ही लेट नाही, आम्ही लवकर आहोत.
हाय हाय, चप्पल घालून फिरते मी का बाहेर काढले मग. कसा आहेस दादा?
कवा आले?
हो दादा,
कधी झाले? बाय बर.
सांगायला लागते खरं तुला.
पडलं नव्हतं का
सांगायला काय, आम्ही पडलो ना.
लग्न बरोबर पर बायको मिलाची होती ना,
दादा कसा आहेस?
तुम्ही कसा काम तुझ्या टाकला
मग तेव्हा बरोबर पर
हा आता बायको मिळल्यावर पाय ना बरं नाही ग.
फुटल
पडली.
हा
असं थोडी आई पडतो ना बाय मी बघला.
चांगलं.
कशी आहेस वहिनी?
चांगला आहे ना ग पोऱ्या.
पोरा काय चांगला आहे
आता सुनच चांगली भेटली आहे.
मग?
पोऱ्या चांगला.
तिला सांगा ना कोणचा.
दरवाजा उघडला नाही.
काय काय आई मी आलेलो मम्मीला बरं मैत्रिणी भेटल्या, डायरेक्ट माझंच नाव सांगला. <laughs>
नाही नाही.
कधी आहे तारीख काय बोलला? तारीख काय बोलला?
आमचा दोघांचा व्हिडिओ घ्या.
<laughs> तारीख तारीख काय बोलला?
दोन तीन.
दोन तीन. हा चलो तेजा भाऊ कॉंग्रॅच्युलेशन ऍडव्हान्स मध्ये.
Thank you thank you.
<laughs> कौचा मैत्रिणी?
बारीकपणाच्या.
<laughs>
हे बघ, या मोठ्या मैत्रिणी आणि छोटी मैत्रीण.
ए अशी मैत्री होती तर जशा वेळेस ना पोरी सोबत होतो.
हा, अजून मम्मीकडे तो वटपौर्णिमेचा.
वट पौर्णिमेचा पहिली वर्ष
हा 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 हा
ए, जीव पकडा माझ्या आता.
मम्मी ठेवली समजून.
ए बाबा का ती
व्हिडिओ.
बाबा
मग कालभरीन जाऊन सात घालायची.
बाबा आमचा ना कामाला ना तर ती फॅट मध्ये ते घेर कसं हातावर घेर लावायचं नाही का? मग ते देव नाही होत गाडी.
फोर व्हीलर पण
मग फॅट पण लागते कार होती कार.
फियाट. हा फियाट होती या टॅक्सी. हा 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 पद्मिनी, फियाट पद्मिनी.
मग इथून ते दिव्यापर्यंत जावं तुम्ही.
हा
मग पहिलं ला चालत.
मग जाम जाम जुने ड्रायव्हर तू.
मग
आता ब्रेक संपली डायरेक्ट.
हा
लगेच झाले. दुसरा बोल ड्रायव्हर
<laughs>
या.
आ, रोज गावांचा आवाज येतो मला. <laughs> तर गाईज आम्ही आता आलो घरी आणि घरी आलेल्या मम्मीला टेन्शन झालं. इथे एक कुत्रा होता छोटा, तो कुत्रा मेला त्याचा. असू दे आता, त्याचं आयुष्यच तेवढं होतं नाही का. असा पण तो मोठा होईल माझ्याच भुकाला असता.
नाही तीन होती ती, तीन
काला कुत्रा
मग तो पण कालाच होता आणि एक लाल होतो भारी गुटगुटीत होते. आता वाढला तो,
तुझे झाडाला का बोलाय झाडका वाढला.
त्याला कट करायला लागत आता. कसा करा
चलो आता
आलो.
आज येणार होती, जायला कोणीच नव्हता. त्याचा फोन येत होता का बॅग घ्यायला ये म्हणून. पोर्टलवाला बॅग आणत नव्हता.
रात्री साडेदहा वाजता ज्यांनी पण दीदीला फोन केलाय, दीदी फसवते असं काही नाही.
पोटलीच जेवायला लागेल.
दीदी फसवते.
होय, पोर्टलवाल्याला कॉल केला, पोर्टलवाला आलता पण त्यांनी बॅगा नाही आणल्या. बाईक मध्ये बॅग मोठी.
बॅगा नाही आणल्या म्हणजे?
पोर्टलवाल्याला कॉल केला त्यांनी, तर तो बोलतो सेफ बहिणी, तो बोलतो का गाडी बाईक येणार नाही.
हम्म. मग तुम्ही बिग साईजच्या बॅगा आणाल तर तो पोर्टरवाला कसा नेल?
मग तो बोलत निखिल ये, निखिलला जेवून ये म्हणून. निखिलला माहीत आहे मॅट आणायला. हो, मग मी ते टप्पा नाही तिथं कोण जाते बॅग उघडं करायला.
हम्म?
हा,
मग
बघू खालची दाखवा.
बेस्ट आयडिया. टपन मग धुलबिल पडेल, त्याच्यावर झाकण पण जे
त्या कोण साडी सोरलेली ठेवायची झाकण.
एक बकेट जे प्लास्टिकचं बकेट आहे ते घे ना कपडे, ते कपडे तरी ठेवायचं.
तयारी नाही घालीस ना मी, म्हणून मग ते काल आलो होतो.
टप्पन घे, कपड्यांची जाली घे.
हां, मम्मी कपड्यांची जालीन घेणार आहे, भांड्यांची जालीन, कपड्यांची जाली टब त्याच्यानं घेणार आहे ना.
मम्मी त्यांचे सामान परत लिपस्टिक बिस्टिक टब जे बेस्ट.
दीदी पोतली, तू पोतलीन घेणार ना?
ही बाई इथे पोतलीन जे बोलते.
ठीक आहे, बॅग दाखवते काय, तोंड तोंड दाखव
बघू.
क पोतलीन घेणार आहे ग? दाखव दाखव.
ए बाबा काकू तू करायला सामान, तिची बॅग भरली तर अजून मध्ये सामान नको नाही तिचं. ये बाय माझे.